श्वेता पडघाने मृत्यूप्रकरणी दोषींवर कार्यवाहीची मागणी. वाशिम प्रतिनिधी संजय वैरागडे. श्वेता पडघाने मृत्यूप्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी रिसोड मतदारसंघाचे आमदार माननीय अमितभाऊ झनक साहेब यांच्याशी आज विविध संघटनांच्या नेत्यांनी चर्चा केली. या चर्चेत भाई जगदीश इंगळे साहेब, राष्ट्रीय नेते, बिगर सातबारा शेतकरी संघटना, संजय वैरागड राज्य कार्याध्यक्ष, अखिल भारतीय मातंग संघ, संजय बाजड जिल्हाप्रमुख, दलित अधिकार आंदोलन, आर के पाटोळे जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय मातंग संघ, राम बाजड समाजसेवक, राजू इंगोले जिल्हाध्यक्ष, बिगर सातबारा शेतकरी संघटना, माधवराव कांबळे सामाजिक कार्यकर्ते, अजय पडघाणे, समाधान खडसे आणि अर्जुन कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार झनक यांनी या प्रकरणात न्याय मिळवून देण्यासाठी योग्य ती पावले उचलण्याचे आश्वासन दिले आहे.
तर पिशवी हो.
असे
तर पिशवी काढल्यानंतर अ, तिचे जास्त रक्त रक्तस्राव व्हायला लागला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे जवळपास ऑपरेशन केल्यानंतर चार तासामध्ये ती मुलगी दगावली गेली. तिला एक मोठी मुलगी आहे आणि छोटं बाळ झालं होतं, जे आज तेरा दिवसात चौदावा दिवसाचं बाळ.
आता हे बाळ
आता त्याच्यात आमचं असं म्हणणं आहे की ती मुलगी भरती केली तेव्हा तिचं बीपी, शुगर कुठलाही आजार तिला नव्हता. अतिशय तंदुरुस्त असताना जर अशा पद्धतीचं तिला मरण्याची वेळ येते किंवा ती मरल्या जाते, याला शंभर टक्के वैद्यकीय अधिकारी जे ऑपरेशन करणारे असतील या लोकांच्या हलगर्जीपणामुळे त्या व्यक्तीची मृत्यू झालेला आहे. आता सध्या ते पीडित कुटुंब उपोषणाला बसलेलं आहे. तर त्या संदर्भात आर डी सी साहेबांना भेटलो आणि एक लोकप्रतिनिधी नेत्या या नेत्यांना आमची विनंती तुम्हाला सुद्धा आहे की याच्या संदर्भात आपण फॉलोअप घ्यावा.
नक्की नक्की याचा फॉलोअप घेतो दादा. माझं
बिलकुल जरा भेट देऊन द्या एकदा तुम्ही.
यांचं ताईचं गाव कोणतं आहे?
इथं लवजनगर, लवजनगर.
हो बरोबर आहे, म्हणून इथं आपल्या याला आले नाही दवाखान्यात जवळ असल्यामुळे तिथं.
हा, इथल्या इथे झाले. सध्या उपोषणाला ब-
हो म्हणजे कुठेही आपल्या इकडे इतक्या लांब याचं काम नाही, वाशिमला येत नाहीत सहसा
वाशिमला आहेत.
नाही, आज जी घटना घडली सर, ही डबल दुसऱ्या वेळेस घडली नाही पाहिजे बली.
आपले पेशंट इकडे. एकदम खरं आहे, तुम्ही दुसरं
आहे का नाही?
हे जवळपास तेरा तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत.
ही चौथी घटना आहे.
त्या मुलीचे पती, अ, आई, वडील, मावशी, मावसा वगैरे सर्व मंडळी.
हे पती आहे सर मुलीचे.
नक्की मित्र याचा फॉलोअप घेतो मी. हे थोडंसं तुम्ही डीपीडीसीच्या तेव्हा सांगितलं पालकमंत्री.